मित्रांनो नमस्कार. Sanmaan News 14मध्ये आपलं मनापासून स्वागत. नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार श्री राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी सातपूरच्या अशोकनगर येथे शिवसेनेचे खासदार आणि नेते श्री संजय राऊत यांची सभा झाली. महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे विजयी झाले तर मतदारांना आपल्या कामांसाठी सिन्नरला जावे लागेल असा प्रचार महायुतीच्या उमेदवारांकडून होत आहे. राजाभाऊ वाजे यांनी या आरोपांना उत्तर दिले, मी गंगेकाठी बसून मतदारांचे प्रश्न सोडविल. ऐका त्यांच्याच शब्दात.
मी कधी स्वप्नही पाहिलं नव्हतं की लोकसभेचा उमेदवार होईल, परंतु प्रामाणिकपणा आणि निष्ठा या दोन तत्वांवर आदरणीय उद्धवजी यांनी मला उमेदवारी बहाल केली. 5 वर्षापूर्वी मी आमदार होतो, मला पुन्हा तिकीट दिलं आणि आता लोकसभेचं तिकीट दिलं. मला वाटतं हे फक्त आणि फक्त निष्ठेचं फळ आहे, एवढंच मला वाटतं. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण सर्वांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे जे स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी, आदरणीय उद्धवजींचे हात बळकट करण्यासाठी शिवसेनेला मतदान केलं पाहिजे. शहरात असेल, ग्रामीण भागात असेल, वेगवेगळे प्रश्न आहेत. 10 वर्षापूर्वी सर्वांना एक स्वप्न दाखवलं होतं आणि सर्वांना असं वाटलं होतं की ह्या आपल्या देशात एक देवदूत आला, आपले सर्वच दुःख तो दूर करणार आहे. आणि घर घर मोदी ही घोषणा दिली गेली आणि त्या घोषणेच्या मागे भारतातील सर्व जनता एक स्वप्न म्हणून पाहत फिरत आहे. 5 वर्षानंतर पुन्हा 5 वर्ष आली, पण काहीतरी होईल असे प्रत्येकाला जाणीव जाईल, परंतु ते सुद्धा झालं नाही. आणि आता आपल्या प्रपंचाला घर घर लागले आणि म्हणून यांना बदलायचे काम आहे आपल्याला करावं लागेल. आणि हा बदल आपल्याच हातात आहे आणि त्यासाठीच ही विनंती करण्यासाठी सर्व आले आहे. आजपर्यंत निवडणुका झाल्या नाहीत असं नाही, परंतु 5 वर्षांनी, दर 5 वर्षांनी येणारी निवडणूक जरी असंच चाललं तर पुढच्या 5 वर्षाला निवडणूक येईल का नाही याची शाश्वती पुन्हा देता येणार नाही.
महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, दोन दोन अडीच अडीच वर्ष झाले त्या निवडणुका झालेल्या नाही. आणि असं जर चाललं तर एखाद्या लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणुका जेव्हा मनात येईल, जेव्हा वातावरण चांगलं असेल तेव्हा ते घेतील अशी मला खात्री वाटते. आणि म्हणून ते जर होऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याला ह्याच निवडणुकीत बदल घडवणं गरजेचं आहे. माझी उमेदवारी झाल्यानंतर बरेच प्रश्न विचारले गेले. त्याच्यात मी ग्रामीण भागातला एक रहिवासी आहे असा प्रश्न झाला. शहरी भागातले प्रश्न याला काय समजतील असा व्हॉट्सअपवर मेसेज करत राहिला. परंतु योग्य असं उत्तर दिल्यानंतर आता नवीन प्रश्न निर्माण झाले. आता चर्चा याच्यावर चालली की नाशिकमध्ये जर खासदार हा निवडून आला तर कारभार सिन्नरमधून होईल, तर आपल्याला एवढं लांब जायला परवडेल का? मी आपल्याला सांगू इच्छितो की कोणताही माणूस काम करत असताना सर्व लोकांच्या सोयीने जिथं असेल तिथंच काम करतो. आणि मी आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो, आपले आशीर्वाद 20 मेला जर मिळाले आणि त्याची खात्री जरा जास्त वाटते, तर या गंगेच्या किनारी बसून मी कारभार करतो. माझ्या कामाची पद्धत ज्यांना माहित आहे त्यांना माहित आहे. वैयक्तिक कामासाठी तुम्ही कार्यालयात येऊ शकता, परंतु सार्वजनिक काम असेल तर जिथं काम असेल तिथं मी जात असतो. आणि म्हणून माझ्या निष्ठेवर जसा प्रश्न निर्माण होऊ शकत नाही, तसंच माझ्या कार्यावर आणि कर्तृत्वावर सुद्धा प्रश्न निर्माण होऊ शकत नाही.
राजाभाऊ वाजे तुम आगे बढ़ो, राजाभाऊ वाजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे लढेंगे, अरे लढेंगे.
100-200 कोटी रुपयाचा निधी आणून पेपरला मी जाहिराती देणार आहे, परंतु मूळ प्रश्न जे शहरातल्या लोकांचे त्याच्यावर चर्चा केली पाहिजे, त्याचे ते सोडवतात कसे होतील त्याच्यावर विषय घेतला पाहिजे. 60 ते 65% उद्योग बंद किंवा आजारी अवस्थेत आहे, त्यांच्याबद्दल खासदारांनी बोललं पाहिजे. IT पार्कच्या जागा बदलल्या, कुणाच्या हितासाठी बदलल्या असतील तरी सुद्धा ते चालू होणं गरजेचं आहे.
गोदावरीचं प्रदूषण ज्या नदीमुळे आपण नाशिक शहर ते वसल्या गेलेलं आहे, त्याच्यामुळे नाशिक शहर सातपूर अंबडच्या आधी ओळखलं जातं. कुंभमेळा जिथं होतो त्याबद्दल कुणी चर्चा करत नाही, फक्त पेपरला बातम्या येतात, परंतु काम काहीच होत नाही. पार्किंगची व्यवस्था काय, ट्रॅफिकची व्यवस्था काय आणि सर्वात महत्त्वाचं युवकांसाठी आपण काय करू शकतो याबद्दल आपण चर्चा केली पाहिजे. मी आता प्रचार करत असताना आज माझा 45वा दिवस आहे, मी प्रचार करतोय. सर्वसाधारणपणे 21 ते 25 दिवस निवडणूक चालते, परंतु हा 45वा दिवस आहे, अजून 10 दिवस जायचे. मी सर्वत्र फिरत असताना समस्या सुद्धा जाणून घेतोय, लोकांच्या भावना सुद्धा समजून घेतोय. आतापर्यंत झालेल्या कामांची चर्चा होती, न झालेल्या कामांची चर्चा होती, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट मी पाहिली की जे सार्वजनिक आरोग्य त्याच्यावर 1 रुपया खर्च झालेला नाही. सातपूर अंबड या भागात सर्वसामान्य कामगार राहतात, त्यांच्यासाठी आजपर्यंत सार्वजनिक दवाखाना आज झालेला नाही. सिव्हिल हॉस्पिटल, सेवा संदर्भ रुग्णालय आणि त्याच्यानंतर डॉक्टर झाकीर हुसेन दवाखाना, ही तीनच नाशिकचे सार्वजनिक आरोग्याचे केंद्र आहेत. परंतु सेवा संदर्भ रुग्णालयात आपण पाहिलं की 2008-9 साली मशिनरी बसलेली आज पण तीच आहे. आज खोकला आणि सर्दीची औषध द्यायची व्यवस्था तिथं होती. डॉक्टर झाकीर हुसेन दवाखाना बंद आहे आणि सातपूर अंबडमध्ये एकही सार्वजनिक आरोग्य केंद्र नाही. त्याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि मला वाटतं ते केले पाहिजे, ही माझी भूमिका आहे आणि तो अजेंडा आहे.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.